हॅलो, नमस्कार. Welcome back to my channel. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. आज आपण बघणार आहोत की कॉटनच्या ज्या सध्या ट्रेंडमध्ये आहेत त्या साड्या. साड्या म्हटलं की बायकांचा एकदम आवडीचा विषय. आपल्या महाराष्ट्रात बऱ्याचशा बायका रोज डेली साड्या घालतात आणि त्यातही त्यांना लाईट वेट असतील तर खूप छान होतं. अशाच काही कॉटनच्या साड्यांचा ट्रेंड मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे. तर सध्या पाचशे ते हजार रुपयाच्या रेंजपर्यंतच्या ह्या कॉटनच्या साड्या आहेत, ज्या की प्रिंटेड आहेत आणि छान बॉर्डर देखील असते. यांच्या ह्या कॅरी करायलाही खूप हल वजनाने खूप हलक्या असतात आणि इतर कॉटनच्या साड्यांच्या तुलनेत ह्या अजिबात फुलत नाहीत आणि धुतल्यानंतरही यांचे प्रिंट लाईट होत नाही किंवा त्या लाईट देखील होत नाही. त्या जशा आहेत तशा व्यवस्थित राहतात. या तुम्ही ऑनलाईन जर बघत असाल तर क कोणत्या कोणत्या साईडला ह्या फक्त साडेचारशे ते पाचशे रुपयात आहेत, तर काही ठिकाणी ते सहाशे सातशे रुपयाच्या रेंजमध्ये देखील आहेत. दुकानातही या रेंजमध्येच तुम्हाला त्या साड्या भेटतील. या साड्या कोणत्याही ब्लाऊजवर देखील चालतात. तुम्हाला या साड्या आवडल्या असतील आणि व्हिडिओ देखील आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.